P S I कासलेनी जसं सांगितलेलं आहे की त्यांना पाच दहा कोटीची ऑफर होती वाल्मिक कराडचे एन्काउंटरसाठी, तो मी कालच सांगितलं होतं की शंभर टक्के होऊ शकते, पण पाच कोटी किंवा पन्नास कोटी पण देऊ शकते, क्योंकि आज वाल्मिक कराडकडे धनंजय मुंडेचे आणि खूप काही मंत्री आमदार लोकांचे ते काले चिठ्ठे आहे, त्याच्यामध्ये भीतीसाठी हे लोक असं करू शकतात. आणि गृहमंत्री साहेबांना मी एकच सांगू इच्छिते, विनंती करते, निवेदन करते की तुम्ही जे पी एस आय कासले आहे त्यांना तुम्ही पोलीस संरक्षण द्या, त्यांना त्यांचे त्यांचे जे पद आहे तुम्ही परत द्या, त्यांची नोकरी तुम्ही परत द्या आणि त्यांच्याकडे जे पुरावे आहे सगळे घेऊन त्याची सखोल चौकशी करून जे जे लोकांचे पुरावे आहे, आज बीडचा इतिहास आहे, खूप मोठे मोठे मर्डर झालेले आहे, मग खूप मोठे मोठे लोकांचे मर्डर झालेले आहे, आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त खूप खालची पातळीवर जाऊन जे आत्मा हादरेल, आपले अंगावरती शहारे येतील असे असे घाणेरडे कृत्य बीडमध्ये झालेले आहे. माझ्याकडे पण पूर्ण हिस्ट्री आहे तिकडची, पण मी आता तोंड उघडणार नाही क्योंकि मलाही सुद्धा न्याय भेटत नाही, मी कोणाकडे जाऊ, अशी आज माझी परिस्थिती आहे. तो आज जसे पी एस आय कासले कोणी छोटा व्यक्ती नाही आहे, कितीही जरी केला एक पी एस आय अधिकारी आहे तो, त्यांना तुम्ही संरक्षण द्या, त्यांची नोकरी परत द्या आणि त्यांच्या दरवेळे पोलीस लोकांचीही क्यू ते जे जरी काही झाला तो पोलीस लोकांना क्यू निलंबित करण्यात येतात, पोलीस लोकांची नोकरीवरती कशाला येतात? अरे तुम्ही तुम त्यांची चौकशी करा ना, जे त्या सांगतात त्यांची चौकशी करा. आज धनंजय मुंडे सारखा जनप्रतिनिधी अकरा अकरा नंबर वापरतोय. ज्यावेळी माझी बहिणीच्या ते झाला होता, तिला जेलमध्ये टाकलं गेला होता, त्यावेळी मी सी बी आयमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी मी निवेदन दिला होता. हे बघा, मीडिया लोकांना पण मी देते हे अकरा नंबर, आणि हे अकरा नंबरची सखोल चौकशी करा. एक मंत्रींना कशाला गरज भासते, कशाला गरज पडते अकरा नंबर ठेवायची, आणि हे लीगल आहे का? आणि हे अकरा नंबरची पूर्ण सी डी आर चौकशी करा, ह्याच्यामध्ये कोणते कोणते व्यक्तीसोबत बोलत होते धनंजय मुंडे, आणि व्हॉट्सअप चॅट पूर्ण रिकव्हरी करा त्याची. कशाला नाही करताय तुम्ही? एक पी एस एक पी एस आय अधिकारीवरती तुम्ही इतके कारवाई केली आहे, तो जे मंत्री लोकांचे नाव आहे, ज्यांचे बंगलेवरती हे काले कारनामे हो होते होत होते, त्यांची तुम्ही पूर्ण कारवाई करा ना, त्यांच्या सी डी आर काढा, सगळं दूध का दूध पाणीच्या पाणी होऊ द्या एकदा. जय हिंद, जय महाराष्ट्र.